उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दसरा मेळावा शिवाजी पार्क वरती आता होणार आहे. पुढच्या काही वेळात या कार्यक्रमाला सगळी भाषणांना सुरुवात होणार आहे. पण दुसरीकडे इथं पावसाचा सुद्धा सावट आहे. मागच्या काही वेळापूर्वी पाऊस पडून गेलेला आहे आणि आता मैदानावर सगळा चिखल आहे, पण तरी सुद्धा इथं शिवसैनिक बसलेले आहेत. त्यांच्याशी बोलू, नेमकं आलेत कुठून, एवढ्या चिखलात ते बसलेत. बाबा कुठून आलेत?
नाशिक, नाशिक, नाशिक.
नाशिकवरून. काय चिखल झाला सगळं तरी बसले?
चिखल जरी झाला तर बाळासाहेब ठाकरेचे शिवसैनिक आहे आम्ही. त्याच्यामुळे चिखलाचं याचं भेव नाही आम्हाला. आम्ही शेतकरी लोक आहे आणि शेतकऱ्याचे 10-12 वर्षापासून शेतीचे इतके हाल झाले तर त्या शेतकऱ्याला कोणी वाली राहिला नाही. तर एक आशाचा किरण म्हणून उद्धव ठाकरे साहेब शिवसेना हीच काहीतरी करू शकते असं मन लोकांना बाळगले. आणि चिखल असू काही असू समजे लोक पूर्ण पूर्ण चिखलात सुद्धा येतील.
येतील तुम्ही काय करता?
हो, 100%. मी शेती करतो.
बर, किती एकर आहे शेती?
शेती 6 एकर आहे.
आता यावर्षी शेतकऱ्यांचं नुकसान बरंच आहे, मैदान भरल का, लोक येतील का?
मैदान भरल, जास्त होतील मैदान भरून. शेतकरी लोक येताना थोडे बाहेर आहे अजून चिखलाचं काही नाही. कार्यक्रमाला अजून अर्धा तास टाइम आहे.
पावसात खुर्च्या टाकून बसले लोक.
पाऊस म्हणजे पाण्यात बसणारे, आम्ही पाण्यात वागणारे लोक आहे. आम्ही शेतकरी लोक पाण्याला कधी भीत नाही. इतका ओला दुष्काळ चालू आहे, भयान दुष्काळ आहे.
अजूनही बरेचसे शिवसैनिक आहे, मागे जाऊ. काय म्हणता?
बीडून आलो, बीडून सर.
हो का?
भरपूर ते पाऊस, इथं बी असंच चिखल आहे. काय इथं चिखल.
गावाकडे चिखल, इथं चिखल.
काय सरकार काय कामच नाही भाजप सरकार.
आता याच्यात भाजप सरकारचा काय दोष आहे तिथला?
काय दोष नाही तर काय तिकडं काही मदत करावं ना आम्ही गावाकडं काही राहिलं ना आमच्या शेतीमध्ये काही.
गावाकडं. काय तुमच्या शेतात? शेतात काय तुमच्या?
कापूस आणि सोयाबीन साफ गेलं वाहून, काही राहिलं नाही त्यात. काही राहिलं नाही.
आता तुम्ही एवढं नुकसान झालेलं असताना सुद्धा तुम्ही इथं आले, काय अपेक्षा काय आहेत उद्धव ठाकरेंकडून नेमकं?
आमची निष्ठा आहे, कारण हे मदत करतात शेतकऱ्याला. ज्यावेळेस मुख्यमंत्री असताना ते मदत केली त्यावेळेस आम्हाला नाही ना, ही निष्ठा आहे आमची ते शिवसेनेची.
आता जे सरकार आहे सध्या भाजप महायुतीचं, कर्जमाफीचे वगैरे विषय सगळे कालपासून चर्चेत आहे, मागच्या या सगळ्या वातावरणामुळे चर्चेत आहेत. उद्धव ठाकरेंनी सुद्धा काल तो मुद्दा मांडलेला आहे. होईल का कर्जमाफी?
करायलाच पाहिजे. उद्धव साहेबांना म्हणलं नंतर करायलाच पाहिजे ना, कारण जाहीरच करायला पाहिजे.
आणि ओला दुष्काळाचं कसं?
काही राहिलं नाही, काही शिल्लक राहिलं मराठवाड्यात आमचं काही राहिलं नाही.
जाहीर करायला.
बीडमध्ये आज बघितली परिस्थिती, काही नाही खायला असेल. बघायला सोयाबीन होती आणि कापूस, काही राहिलं नाही, काही नाही राहिलं.
तुमचं काय होतं शेतात? राहिलं काही?
दगड असे राहिले, माती सगळी वाहून गेली टोटल, काहीच राहिलं नाही.
तर आता मला सांगा, मैदान आता बरंच मोठं आहे, अजून बरंच रिकाम आहे, मैदानात अर्धा चिखल झालेला आहे, होईल का गर्दी, भरल का?
100% भरणार, 100% भरणार, चिखला भरणार, चिखलाला भरणार.
हा? एवढं चिखलाच?
हे बघा, आता हे खाली सगळे इथं चिखल आहे. या चिखलामध्ये सगळे शिवसैनिक आहेत, ते खुर्च्या टाकून बसलेले आहेत. पाऊस आला, काही झालं, किती चिखल झाला तरी आम्ही इथं बसणार असं त्यांचं म्हणणं आहे. बीडवरून आलेले आहेत, बऱ्याचशा नाशिकच्या बाजूने आलेले आहेत, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून हे शिवसैनिक इथं दाखल झालेले आहेत. अजून काही लोक आहेत, त्यांना पण बोलू. सगळे चिखलामध्ये बसलेले आहेत. बघा, आता पावसाचे हाल असे चालू आहे. कुठून आले दादा?
जळगाव जिल्हा, भडगाव तालुका.
भडगावचे. बर बर. काय आता चिखलात बसले सगळे?
काय साहेबांवर निष्ठा आहे, निष्ठा आहे साहेबांवर.
हा? उठणार नाही पाऊस आला तरी?
काय नाही, गद्दारांचा मेळावा नाही, डोमगावल्यांचा मेळावा डोम मध्ये आणि निष्ठावंताचा मेळावा पावसाळ्यात आहे, पावसात.
कुठले तुम्ही म्हटले?
भडगाव तालुका.
भडगाव. काय करता तुम्ही?
मी शेतकरी आहे.
शेतकरी. काय व्यवसाय वगैरे?
हा, छोटं मोठं वर्कशॉप आहे.
आता शेतकऱ्यांचं सगळं जे वातावरण झालेलं आहे, तिकडे गावाकडेही चिखल आहे, इथंही चिखल आहे. आता आपण पाहतोय शेतकरी येतील का सगळे आता इकडे?
शेतकऱ्यांना यायचंच आहे, कारण सुलतानी आणि आसमानी, आसमानाने झोडपलं सुलतानी ऐकत नाही. मग सुलताने सरकारच्या विरोधात कोणीतरी आवाज उठवायला पाहिजे बाबा. त्या याच्यासाठी शेतकरी 100% येतील.
येणार.
अहो, शेतकऱ्यांना त्यांना चिखल, वारा, पाणी त्यांना काहीच राहत नाही.
चिखलात बसणार.
शेतकरी शेतकरी हा तो कशालाच घाबरत नाही.
तिकडं शिंदेच्या मेळाव्याला
ते काय व्हीआयपीचा व्हीआयपी मेळावा डोम मध्ये.
ते म्हणताय तिकडं शेतकऱ्यांचा मेळावा जो आहे तो चिखलात सुरू आहे आणि व्हीआयपी लोकांचा मेळावा तिकडं डोम मध्ये असं त्यांचं म्हणणं आहे. अजूनही बरेचसे शिवसैनिक आहेत, काही महिला सुद्धा आलेल्या आहेत, त्या सुद्धा पावसात बसलेल्या आहेत, त्यांच्याशीही बोलू. ताई, कुठून आल्यात?
आम्ही वशिनीवरून आलो. वशिनी.
जिल्हा, जिल्हा?
उरण वशिनी.
जिल्हा कोणता?
रायगड.
काय आता एवढा पाऊस आहे तरी बसले तुम्ही सगळे?
आम्हाला शिवसेनेचा अभिमान आहे.
तुम्ही कधीपासून आहे शिवसैनिक?
लहानपणापासून.
तुम्ही सांगता आता. या, या, इकडे या. बघा, मैदानात चिखल आहे तरी सगळे लोक बसलेले आहेत. तर रायगड वरून ते आलेले आहेत म्हणतात. तुम्ही कुठून आले?
उरण तालुका, रायगडमधून. उरण तालुका, वशेणी गाव. 1979 पहिली शिवसेना रायगडमध्ये स्थापन केली. अशा मी कट्टर शिवसैनिक आहोत आणि आमचे सरपंच उपस्थित आहेत सगळ्यांना. आमची 5 प्रसत्ता शिवसैनिक आहे. फक्त शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
काय म्हणतात ते शिवसैनिक?
हो, शिवसैनिक आहोत आम्ही.
कधीपासून?
माझं लग्न झाल्यापासून.
काय पत्नी आहेत का तुमच्या? मला सांगा, आता तुमच्याकडे काय परिस्थिती आहे गावाकडे, पाऊस वगैरे तिकडं?
खूप प्रमाणात आहे पाऊस. पाऊस खूप प्रमाणात आहे. आता मे महिन्यापासून पाऊस लागलाय, तो चालूच आहे.
एवढ्या पावसात सुद्धा आलेत लोक.
हो, आम्ही दरवर्षी येतो, न चुकता येतो.
आता पाऊस आला वरून.
आता भिजणार, पावसात भिजून साहेबांचं भाषण ऐकणार, भाषण ऐकणार.
पण भरेल का मैदान, वाटतंय का गर्दी होईल का?
होईल, 100% गर्दी होईल, शेवटपर्यंत गर्दी होणार.
विशेष म्हणजे गावात मी दारूबंदी केली. गावात आम्ही दारूबंदी केली. पहिल्यांदा आम्ही उरण तालुक्यात असा निश्चय केला आम्ही ग्रामसभेला ठराव घेऊन की लोकांचे संसार उद्ध्वस्त होतात, गोरगरीब सगळे उद्ध्वस्त होतात, त्याच्यामुळे आम्ही दारू बंद केली गावात. हे आमचं एक नेतृत्व आहे, कर्तृत्व आमचं आहे.
आज आता मला सांगा, तुमच्या भागातल्या लोकांच्या अपेक्षा काय, उद्धव ठाकरेंकडून काय अपेक्षा आहेत, कोणत्या मुद्द्यांवर बोलले पाहिजेत?
मुद्द्यांवर आता काय, या शेतीचे नुकसान झाले त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यानंतर आता गरिबी, हे महागाई खूप वाढलेली आहे. सोन्याचा भाव बघा आता गगनाला भिडलेला आहे, त्याच्यामुळे काहीच करू शकत नाही आता. म्हणजे सामान्य माणूस काहीच करू शकत नाही आता, त्याच्यावर बोललं पाहिजे. आणि शिंदे साहेबांवर आम्ही आहोतच बोलायला तयार.
काय शिंदे साहेबांवर काय बोलायचं?
त्यांच्यावर काय बोलणार आता, ते तर काय आम्हाला सोडून गेलेले आहेत आणि आम्हाला त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही आहेत. त्यांची आता लायकी त्यांना कळालेली आहे बस.
ताईंसोबत जरा अजून बोललं पाहिजे. मला सांगा, फक्त हेच विषय नाहीये, राज्यात मागच्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचे सुद्धा विषय आहेत, महिलांच्या सुरक्षिततेचे सुद्धा विषय आहेत. काय आहेत का महिला सुरक्षित?
महिला तर सुरक्षित नाहीत, पण आपण आता बघतो राजरोसपणे एखाद्याला गोळ्या झाडल्या जातात, एखाद्याचा खून, महिलाच नाही पुरुष तरी कुठं सुरक्षित आहेत. आता आपण बघतोय राजरोसपणे एखाद्याचा खून होतो, मर्डर होतो आणि गुन्हेगार आरामात फिरतायत. आता बघा तो लंडनला गेला आपला पळून एक गुन्हेगार, त्याला मग विजा, आपण सामान्य जनता गेलो की आजोबाचा दाखला आण, पंजोबाचा दाखला आण, आणि मग ह्या लोकांना कसं काय दाखले मिळतात की हे यांना लगेच विजा मिळतात, हे लगेच पसार व्हायला तयार. मग याच्या पुढे काहीतरी राजकीय शक्ती असल्याशिवाय कसं हे शक्य आहे सांगा.
असे सगळे मुद्दे आहेत वेगवेगळे, महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे, गुन्हेगारीचे विषय आहेत, राज्यात शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि हेच सगळे प्रश्न उद्धव ठाकरेंच्या या भाषणात आपल्याला ऐकायला मिळतील या आशेनं हे सगळे शिवसैनिक इथं आलेले आहेत. सध्या चिखल झालेला आहे मैदानावर, पाऊस पडतोय, पण तरी सुद्धा आम्ही थांबणार आहे आणि आम्ही मैदान सुद्धा भरवणार आहे, असं या सगळ्या शिवसैनिकांचं, उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे. लक्ष असेलच आपल्या भाषणावर, पुढं काय होतं, उद्धव ठाकरे काय बोलणार, कोणते मुद्दे त्यांच्या या चर्चेमध्ये येणार त्यावर. तोपर्यंत तुम्ही lokmat पाहत राहा, सगळे मुद्दे सगळे विषय तुमच्याकडे घेऊन येणार आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. कॅमेरामॅन रोशन घाटगेसह सुधीर काकडे, शिवाजी पार्क, mumbai.